मित्रांनो, आज आपण गुणाकारावरील उदाहरण पाहणार आहोत, जे की स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. तर बघू उदाहरण कोणतं आहे. आपण एका संख्येला 5ने गुणण्याऐवजी चुकून 12ने गुणले तर गुणाकार मूळ गुणाकारापेक्षा 42ने जास्त आला तर ती संख्या कोणती? 5ने गुणायचं होतं, आपण गुणलो 12, मग उत्तर तर जास्त येणार आहे. मग ती संख्या तर कोणती होती आपण बघू. तर लक्ष द्या, जर फॉर्म्युलाचा विचार केला तर मूळ संख्या काढण्यासाठी मूळ संख्या बरोबर गुणाकारातील फरक किती आहे रे आपल्याकडं? गुणाकारातील फरक भागिले या गुणकातील फरक, गुणकातील फरक. मूळ संख्या काढण्यासाठी फॉर्म्युला काय आहे? मूळ संख्या बरोबर गुणाकारातील फरक भागिले गुणकातील फरक. तर मूळ संख्या कोणती निघणार आहे बघू. गुणाकारातील फरक किती आहे रे? 42 दिलाय, भागिले गुणकातील फरक. गुणक कोण आहेत? 5ने गुणायचं होतं, 12ने गुणलो, दोघातला फरक आहे, 12 मधून 5 काढले 7, तर 7 1 7, 7 1 42. तर आपली मूळ संख्या जी होती ती किती आली रे? 6 आली. ठीक आहे, मूळ संख्या किती आली आपल्याला? 6 आली. तर दुसरा प्रश्न येईल की सर कधी उत्तर आमचं कमी आलं तर, इथं 42ने जास्त आलं, उत्तर कमी असलं तर पुढचं एक्झाम्पल बघ. एका संख्येला 12ने गुणण्याऐवजी चुकून 8ने गुणले तर गुणाकार मूळ गुणाकारापेक्षा 28ने कमी, 28ने कमी आला तर ती संख्या कोणती? हाच फॉर्म्युला आहे, हाच फॉर्म्युला आहे, बाकी कुठलंही काय करायचं नाही. मूळ संख्या काढण्यासाठी आपण काय करणार? याच्यातील गुणाकारातील फरक किती आहे रे? 28 आहे, भागिले काय करणार? या गुणकातील फरक, 12 मधून 8 काढले 4 उरले, 4 1 4, 4 7 28, उत्तर किती आलं रे? 7 आलं. तर हे लय महत्त्वाचे आहे. आपल्याला गणित येते, आपण काहीतरी प्रयत्न करून सोडवता, मात्र वेळ जातो. वेळ न जाण्यासाठी आपण हे लक्षात ठेवायचं. म्हणजे राहते तरी काय नेमकं, मला 12ने गुणायचं होतं, मी त्याला 8ने गुणलो, बरोबर आहे. संख्या तर सारखीच होती, मग दोघातला फरक काढलो आपण, 4 आला. मग उत्तर कितीने जास्त येऊ लागलं? 7ने येऊ लागलं. जो हा असतो तो याच्या पटीतला असतो, म्हणजेच 28ला आपण 4 न भागलो, 4 1 4, 4 7 28, उत्तर किती आलं रे? 7 आलं. Okay, thank you. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ओके.